नमस्कार शिक्षक बांधवांनो, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसनुसार शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा अर्थात स्क्वॅप माहिती भरताना मुख्याध्यापक यांनी यांच्यासाठी सर्वसाधारण सूचना खालीलप्रमाणे आहेत. ही माहिती भरत असताना वेबसाईटवर माहिती भरण्यापूर्वी मुख्याध्यापकांनी किंवा शाळेने करावयाच्या बाबी आपणास खालीलप्रमाणे सांगण्यात आल्या आहेत. माहिती भरण्यापूर्वी आपणाला देण्यात आलेल्या स्क्वॅप मार्गदर्शक पुस्तिकेचा अभ्यास करावा. ही मार्गदर्शक पुस्तिका आपणाला एस सी ई आर टीच्या M double A dot A C dot in या वेबसाईटवर स्क्वॅब या टॅबमधील स्क्वॅप मार्गदर्शक पुस्तिका या सब टॅबवर उपलब्ध करून देण्यात आली आहे. स्क्वॅबबाबत एन सी आर टीच्या M M double A dot in या वेबसाईटवर स्कॅब या टॅबमधील स्कॅब व्हिडिओ या सर्व टॅबवर उपलब्ध असणारे सर्व व्हिडिओ पाहावेत. वेबसाईटवर देण्यात आलेल्या शासन निर्णयाचे वाचन करावे. आपल्या शाळेतील सर्व घटकांशी म्हणजे शिक्षक, पालक, शाळा व्यवस्थापन समिती, शाळा व्यवस्थापन व विकास समिती, विद्यार्थी यांच्याशी स्क्वॅप मूल्यांकनाबाबत चर्चा करावी. स्क्वॅबवर माहिती भरण्या अगोदर याचा अर्थ या सर्व घटकांशी आपल्याला चर्चा करायची आहे. नंतर आहे पुस्तिकेत दिलेल्या मानकनिहाय शाळेत उपलब्ध असणारी कागदपत्र किंवा दस्तऐवज एकत्रित करावेत. स्क्वॅबवर माहिती भरत असताना प्रत्येक मानकासाठी आपल्या शाळेला लागू होणाऱ्या मानकासाठी आपल्याला त्याबाबतचे पुरावे या ठिकाणी जोडायचे आहेत, म्हणून सर्व कागदपत्रे आपण एका ठिकाणी एकत्र करून ठेवावेत आणि त्याचे प्रत्येक मानकासाठी निर्धारित केलेले पुरावे गुगल ड्राईव्हला सर्वप्रथम सेव्ह करावेत व गुगल ड्राईव्हला सेव्ह करताना मानक क्रमांक नमूद करून फाईल सेव्ह करावी. आपल्याला पुरावे जोडत असताना या ठिकाणी प्रत्येक मानकाचा नंबर देऊन जे मानक आहे त्या मानकासाठी गुगल ड्राईव्हला आपल्याला ते पुरावा सेव्ह करायचा आहे आणि त्याची लिंक बनवून ज्या त्या मानकाच्या साठी ती लिंक आपल्याला त्या लिंकचा लिंक सेव्ह करायची आहे आणि त्या ठिकाणी अपलोड करायची आहे. वेबसाईटवर माहिती भरताना लक्षात घ्यावयाच्या बाबी काय असतील तर सर्वप्रथम एस सी आर टीच्या M double A dot in या वेबसाईटवर स्क्वॅप या टॅबमधील स्क्वॅप मार्गदर्शक पुस्तिका या सब टॅबवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या वेबसाईटवर स्क्वॅप मूल्यांकन लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या लिंकवर क्लिक केल्यानंतर सर्वात प्रथम आपणाला लॉग इन हे पेज ओपन होईल. लॉग इन पेजवर आपणाला दोन टॅब देण्यात आले आहेत, खाते तयार करा आणि लॉग इन करा. वेबसाईटवर आपण नवीन असाल तर खाते तयार करा या टॅबवर क्लिक करावे. यापूर्वी या लिंकवर आपले खाते तयार केलेले असेल तर लॉग इन या टॅबवर क्लिक करावे. खाते तयार करताना या टॅबवर लिंक केल्यानंतर सर्वात प्रथम वरील बाजूस मुख्याध्यापक यांनी आपल्या शाळेचा अधिकृत ईमेल I D नमूद करावा. या संकेतस्थळासाठी बनवण्यात आलेला आठ अंकी किंवा अक्षरी पासवर्ड विसरल्यास फॉरगेट पासवर्ड दिलेल्या अधिकृत ई मेल I डीवर त्यांचा नवीन पासवर्ड रिसेट करून मिळणार आहे. त्यामुळे आपला ईमेल I D अतिशय या ठिकाणी महत्त्वाचा आहे. त्याखाली दिलेल्या टॅबवर मुख्याध्यापक यांनी लिंक करावे या संकेतस्थळासाठी आठ अंकी पासवर्ड तयार करावा. त्यानंतर या संकेतस्थळासाठी तयार केलेला पासवर्ड पुन्हा नमूद करून त्या पासवर्डची पुष्टी खात्री करावी. वरील बाबींची पूर्तता केल्यानंतर खाते तयार करा हा टॅब दिसेल, त्यावर लिंक करावे. आता या संकेतस्थळासाठीचे आपले खाते तयार झालेले असेल. त्यानंतर पुढील पेज ओपन होईल. पुढील पेज ओपन झाल्यानंतर त्या पेजवर आपल्याला शाळेचा यु डायस क्रमांक अकरा अंकी नोंदवा. आपल्या शाळेचा यु डायस क्रमांक हाच आपला युजर नेम असणार आहे. त्यानंतर त्याखाली टॅबमध्ये मुख्याध्यापक यांनी यु डायस पोर्टलवर नोंदवलेला मोबाईल क्रमांक, म्हणजे यु डायस प्लसला जो मोबाईल नंबर नोंदवला आहे तोच मोबाईल नंबर या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. वरील दोन्ही बाबी पूर्ण केल्यानंतर आपल्या शाळेची माहिती मिळवा हा टॅब ओपन होईल. त्यानंतर लिंक करावे पुढील पेज ओपन होईल. पुढील पेज ओपन झाल्यानंतर आपल्या शाळेचा तपशील दिसेल. दिसत असलेला तपशील आपल्याच शाळेचा आहे का याची खात्री करावी. तपशिलात दुरुस्ती असल्यास आपल्या केंद्रप्रमुखाशी संपर्क साधावा. मागे जा या टॅबवर क्लिक करावे व मागे गेल्यानंतर ओपन टॅब झालेल्या टॅबवर योग्य माहिती भरावी. याच पेजवर शाळेच्या तपशिलाच्या खाली शाळा बदला हा टॅब देण्यात आला आहे. आपला आपणाला शाळा बदलवायची असल्यास या टॅबवर क्लिक करावे व आपली शाळा बदलून घ्यावी. मात्र शाळा बदलल्यास यापूर्वी या संकेतस्थळावरील पूर्वीच्या शाळेची भरलेली संपूर्ण माहिती डिलीट होईल.
तर ह्या सर्वसाधारण मुख्याध्यापकांनी स्क्वॅब या टॅबवरती आपल्या शाळाचं नोंदणी करत असताना घ्यावयाच्या काळजीबाबत आपण माहिती मिळवलेली आहे. प्रत्यक्षात शा शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासन आराखडा लिंक कशी भरायची याबाबतचा व्हिडिओ लवकरच येईल. त्यासाठी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आयकॉन या बटनवरती क्लिक करा. धन्यवाद.